Beed citizen live update. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रकरणात आज मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. यावेळी राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा वेळ मागून घेतलाय. दोन्ही बाजूंच्या याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, त्यामुळे कोर्टानं कागदपत्र सादर करण्यास सांगितलंय. त्यानंतर आम्ही पुढच्या वेळी सुनावणी करू असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात आज यासंदर्भात निर्णय झाला नाही, त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होण्याची शक्यता नाही, कारण होळीमुळे 9 ते 16 मार्च सर्वोच्च न्यायालयास सुट्टी आहे. त्यानंतर कोर्टाकडून तारीख दिली जाईल. या तारखेनंतर सुनावणी होईल. त्या तारखेला सुनावणी झाली नाही तर कोर्टाला उन्हाळी सुट्टी लागेल. यामुळे हा विषय लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आता पावसाळ्यानंतरच या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. बीडसह जिल्ह्यातील नगरपालिका आणि मुंबई, पुण्यासह अनेक महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये 3 ते 4 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे सर्वांचं लक्ष आता या निवडणुकांकडे लागलंय. लोकसभेपाठोपाठ राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याच्या हालचाली सुरू होतील अशी अपेक्षा होती, परंतु सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्यात. ओबीसी आरक्षणाच्या विषयावरून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. त्यात प्रभाग फेररचना मुद्दा आहे. त्या याचिकांवरील सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पूर्ण झाली नाही. राज्य सरकार आणि सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणारे याचिकाकर्ते या दोघांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हव्यात, परंतु काही मुद्द्यांवर दोन्ही बाजूंमध्ये मतभेद आहेत. त्यामुळे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.